श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा चोवीस जून प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे लोककल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार होय वाचनात आलेले आचरणात आणून जो लोकांना सांगतो ना तो खरा वक्ता होय आणि सांगितलेले जो आचरणात आणतो तो खरा श्रोता आणि साधक होय अलीकडे ज्ञानप्रसाराची अनेक साधने उपलब्ध झाली आहेत त्यामुळे नको त्या ज्ञानाचाही विस्तार झपाट्याने होतो आहे ज्ञान हे एक प्रकारचे दुहेरी शस्त्र आहे कोणत्याही ज्ञानाचा बरा वाईट उपयोग तो करणाऱ्या वर अवलंबून असतो कोणत्याही ज्ञानाचा बरा वाईट उपयोग हा तो करणाऱ्यावर अवलंबून असतो ज्ञान हे मुळात पवित्र आहे जे ज्ञान नित्य आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी ठरते सर्वांचे एकमेकांवर प्रेम वाढेल आणि सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे श्रीमंत गरीब विद्वान अशिक्षित लहान थोर स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम आदर आणि आपुलकी वाढेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे द्वेष मत्सर वाढविल नीती धर्माला फाटा देईल असे ज्ञान पुस्तकात नसावे विद्वान शास्त्रज्ञ नवीन शोध लावून जगाला स्वार्थी आणि लोभी बनवितात आणि त्यामुळे सर्व नाश होतो जे ज्ञान समाधान देत नाही ते खरे ज्ञान नव्हे जगाचे खरे स्वरूप ज्याने कळते ते खरे ज्ञान होय देहा संबंधी जे ज्ञान ते व्यावहारिक ज्ञान जे जसे आहे तसे ओळखणे हे तत्त्वज्ञान मी देहाला माझा म्हणतो अर्थात मी देह नव्हे माझे घर म्हणणारा मी घराहून वेगळा ठरतो जडत्व म्हणजे काय देहाच्या ठिकाणी ममत्व हे जडत्व पदार्थाचे यथार्थ ज्ञान ज्याला आहे तो शहाणा व्यवहाराचे गूढ ज्याला कळते ते प्रपंची व्यवहाराचे गुढ ज्याला कळते तो प्रपंची जगाचे गूढ ज्याला कळते तो तत्वज्ञानी सूक्ष्माचे ज्ञान होणे यात सुख आहे आत्मा हा समुद्र आहे आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा त्याचा अगदी लहान थेंब आहे त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे ब्रह्म सत्यम जगत मिथ्या अशा ज्ञानाच्या गोष्टी कळायला कठीण असल्या तरी अभ्यासाने दीर्घकाळानंतर नक्कीच कळतील पण नामाचे महत्त्व कळणार नाही ते एक संत कृपेनेच कळते नामावर विश्वास बसणे महाभाग्याचे लक्षण आहे आपण बुद्धिभेदापासून सावध दूर राहिले पाहिजे संत वचनांवर विश्वास ठेवून अखंड नाम घ्यावे त्यानेच समाधान लाभेल ज्या ग्रंथाच्या श्रवणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते अनितीचे वर्तन टाकून नीतीमार्ग धर्ममार्ग यांचा अवलंब करावासा वाटतो तो सद्ग्रंथ उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी दासबोध नाथ भागवत हे ग्रंथ सदोदित वाचन करून त्याचे मनन करणे हेच फार जरुरीचे आहे त्याने ईश्वर प्रेम उत्पन्न होते आजचे बोधवचन अत्यंत कठीण प्रमय असलेले जगातले ग्रंथ वाचावे पण शेवट अत्यंत सोप्यातले सोपे असे नामच घ्यावे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।